आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय Arun Nalawade सर, प्रमुख पाहुणे Abhiram Bhadkamkar सर, राम कुतवळ सर, व्यासपीठावर सगळेच मान्यवर लेखक आज ज्यांची पुस्तकं प्रकाशित होत आहेत, उपस्थितामध्येही खूप मान्यवर आहेत आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून आलेत. सर्वांचंच प्रथम स्वागत करतो, धन्यवाद देतो. मराठी ग्रंथ आणि प्रकाशन व्यवहाराचा विचार केला तर खूप मोठ्या अंधश्रद्धा जाणीवपूर्वक पसरवल्या जातात की वाचन संस्कृती नाही, वाचक कमी होत आहेत. आणि या अंधश्रद्धाला श्रद्धांचं निर्मूलन करण्याचं काम गेली तेवीस वर्ष सातत्यानं आम्ही करतोय आणि दरवर्षी शंभर ते सव्वाशे पुस्तकं प्रकाशित होऊन अनेक पुस्तकांच्या अनेक अनेक आवृत्त्या होणं हे तसंच गरजेचं आहे. आज कार्यक्रमासाठी आदरणीय नलावडे सर आलेले आहेत, भडकमकर सर आहेत, कुतवळ सर आहेत. खूप आनंद यासाठी वाटला की मराठी साहित्य, संस्कृती, समीक्षा या सगळ्यांचा विचार करताना चित्रपट हा एक अविभाज्य भाग असतो, नाटक हा अविभाज्य भाग असतो. यांची दाद सगळ्या लेखकांना मिळणं मला गरजेचं वाटलं. म्हणजे रोज रात्री झोपताना आपण डोळे झाकतो, आपल्याला माहिती असतं की सकाळी जेव्हा आपल्याला जाग येते तेव्हा डोळे उघडतात आणि डोळे उघडलं की आपल्या दिवसाचा क्रम सुरू होतो. पण एखाद्या रात्री आपण झोपलो आणि सकाळी डोळेच उघडले नाहीत तर म्हणजे आपण आंधळी झालो तर काय होत असेल त्याचं? हाच विषय घेऊन श्वाससारखा एक दर्जेदार सिनेमा साकारणारे, अभिनय करणारे उत्तम असे कलावंत आज आपल्याला दाद द्यायला अध्यक्ष म्हणून आले, ही म्हणूनच आपल्या सगळ्यासाठी अभिमानाची बाब आहे. भडकमकर सर उत्तम लेखक आहेत आणि या व्यासपीठावर आज अधिकृतपणे सांगायला हरकत नाही, सरांचे नवीन पुस्तक आपण लवकरच चपराक करतोय, त्यामुळे ते एक वेगळे ऋणानुबंध आणखी निर्माण झालेले आहे. एकाच वेळी अनेक पुस्तकांचं प्रकाशन हे प्रयोग आपण सातत्याने केले. म्हणजे आता दिल्लीला नुकतंच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, त्यावेळी एकाच व्यासपीठावर एकाच दिवशी एकतीस पुस्तकं आपण प्रकाशित केली. आज सात होत आहेत, दिल्लीमध्ये एकतीस झाली आणि आता सातारचं जे साहित्य संमेलन होत आहे तिथे एकाच वेळी पन्नास नवीन पुस्तकं आपण प्रकाशित करतोय. मराठी ही शूरवीरांची भाषा आहे, ती वांझोटी नाहीये. मराठी माणूस कद्रू नाहीये. चांगलं साहित्य दिलं तर वाचलं जातं, कार्यक्रमाला लोकही आवर्जून येतात. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर अशी गर्दी नसते हे आज तुम्ही सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे. हा मराठीचा टक्का वाढवण्यासाठी चांगली पुस्तकं करायला हवीत असं मी सातत्यानं सांगतो. नुकतंच पद्मजा फेनानी जोगळेकर यांचा स्वरचंद्रिका हा गौरव ग्रंथ आम्ही प्रकाशित केला, त्यावेळी नलावडे सर होते आणि सर कार्यक्रमाला अजून महिनाही होत आला नाही, त्या पुस्तकाची आवृत्ती संपत आली, नवीन आवृत्तीची आम्ही तयारी सुरू केली. हे मराठी वाचकांनी हा दाखवलेला विश्वास त्यामुळेच खूप महत्त्वाचा आहे.
आज जी पुस्तकं होत आहेत तेही वैविध्यपूर्ण विषयावरील आहेत, राज्यातल्या वेगवेगळ्या भागातल्या लेखकांचे आहेत. म्हणजे शिंदे सर आले, रमेश शिंदे सर मालेगावहून, त्यांनी शिवचरित्र लिहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा आपल्या सगळ्यासाठी प्रेरणेचा, जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज एवढं जरी म्हटलं तरी अंगावर स्फुल्लिंग येतं. आणि गेल्या मधला एक खूप मोठा गॅप होता की एक चांगलं शिवचरित्र वाचकांना नवीन लेखकापैकी उपलब्ध होत नव्हतं. ती कसर आज त्यांनी भरून काढलेली आहे. शिवाजी महाराजांच्या त्यातल्या सगळ्या कथा लेख वाचताना तुम्हाला ते नक्कीच आवडेल. संपूर्ण शिवचरित्र अवघ्या दोनशे चाळीस मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, तो आपल्याला नक्कीच भावेल याची मला खात्री आहे. म्हणजे असं सांगितलं जातं की राम आणि रावणाचं जे युद्ध झालं ते चौऱ्याऐंशी दिवस युद्ध चाललं होतं. सगळ्या देवदेवता स्वर्गातून ते युद्ध पाहत होत्या, पण कुणाचीही त्या बाजू घेत नव्हत्या. म्हणजे जर आपण रामाची बाजू घेतली आणि रावण जिंकला तर, किंवा रावणाची बाजू घेतली आणि राम जिंकला तर, त्यांच्या मनात ती भीती होती. चौऱ्याऐंशीव्या दिवशी त्यांना वाटलं की नाही, प्रभू श्रीरामचंद्र जिंकतायत, आणि मग त्यांनी स्वर्गातून पुष्पवृष्टी केली आणि पंच्याऐंशीव्या दिवशी रावणाचा वध केला गेला. अशी सगळी परिस्थिती असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते, त्यांना माहिती होतं या राजाला साथ देणं म्हणजे मृत्यूला आलिंगन, आणि तरीही त्यांनी ते केलं. महाराजांच्या पाठीशी उभे राहिले आणि स्वराज्याची निर्मिती झाली. असा हा प्रेरणादायी राजा, त्यामुळे त्यांचं चरित्र नक्कीच आपल्या सगळ्यांना आवडेल. गिरीश गोखले सर आज व्यासपीठावर आहेत. एक अफलातून व्यक्तिमत्व, म्हणजे असा इतका दिग्गज माणूस व्यासपीठावर असणं हे व्यासपीठाचं वैभव आहे. म्हणजे त्यांनी चीनच्या युद्धाच्या वेळी इमर्जन्सी कमिशननी जी नेम हे केली होती त्यातनं ते सैन्य दलामध्ये गेले. नंतर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून प्रशासनामध्ये आले. प्रशासनात काय केलं, कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. युती शासनाच्या काळामध्ये तो काळ सगळ्यांनाच माहिती आहे कसा सगळा धामधुमीचा होता. तेव्हा ते मुंबई महापालिकेचे आयुक्त होते, राजशिष्टाचार विभागाचे सचिव होते. त्यांना सांगितलं की नागपूर विद्यापीठामध्ये खूप गैरव्यवहार चालले, त्यांना जरा सरळ करा, त्यांना चपराक द्या. मग ते नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू झाले. दुग्ध विकास आयुक्त म्हणून काम केलं. आदिवासी विभागामध्ये त्यांनी काम केलं. अशा वेगवेगळ्या प्रांतात मुसाफिरी करणाऱ्या गोखले सरांनी त्यांचा अनुभव कथन केलेला आहे. ते अतिशय वेगळं झालेलं आहे, प्रेरणादायी झालेलं आहे. म्हणजे एवढ्या कमी पानात कमी शब्दात इतके जिवंत अनुभव मांडणं. बरं, त्यांनी लिहिताना ती भाषा, त्यांचं वय जरी पंच्याऐंशी असलं तर एक वीसी बावीसीतला मुलगा लिहितोय असंच आहे. म्हणजे नागपूरमधला एक गावठी पुढारी त्यांना भेटला आणि कार्यक्रमातच त्यांनी सरळ जाहीर करून टाकलं. नसबंदीचा कार्यक्रम होता आणि कर्म सरकारी कर्मचाऱ्यांनी नसबंदी करावी असं त्याचा आग्रह होता आणि त्याला प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे आम्ही का करायची? तर त्यांनी सांगितलं इथं सगळ्यात हुशार कोण आहे, महत्वाच्या पदावर कोण आहे, गोखले साहेब आहेत. त्यांना म्हणे एक मुलगी एक मुलगा आहे, तर त्यांनी नसबंदी केली, तुम्ही का नाही करत? त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि मग अर्थातच गोखले सरांनी मग सरकारी दवाखान्यात जाऊन नसबंदी पुढे करून घेतली.
असे वेगळे खूप चांगले अनुभव या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. प्रशासनाशी कसा संघर्ष येतो, म्हणजे मनोहर जोशी सर मुख्यमंत्री असताना काय काय करावं लागलं, बाळासाहेब ठाकरेंनी अगदी त्यांची बाजू कशी घेतली, मुंबईतला कचऱ्याचा प्रश्न त्याच्यावर त्यांनी कसं काम केलं, हे सगळं या पुस्तकामध्ये आपण वाचणार आहात. दुसरे लेखक ज्यांना आज विक्रमवीर म्हणता येईल ते आमचे संदीप वाकचौरे सर. ते मला बंधुतुल्य आहेत, चपराक परिवाराचे सदस्य आहेत. एकच विषय, एकच लेखक आणि एकच प्रकाशक ही कल्पना घेऊन फक्त शिक्षण विषयावरील सलग चौदा पुस्तकं आम्ही त्यांची प्रकाशित केली आणि दोन अडीच वर्षाच्या कालावधीत शिक्षणावरची चौदा पुस्तकं प्रकाशित होणं हा संपूर्ण भारतीय भाषेतला पहिला प्रयोग ठरलाय. किंवा त्यांचा शिक्षणाचा आवाका पण इतका मोठा आहे, म्हणजे पुस्तकांची आम्ही जेव्हा निवड केली, पहिलं पुस्तक त्यांचं ते शिक्षणाचे दिवा स्वप्न. गिजूभाई बधेका हे गुजराती शिक्षण तज्ज्ञ आहेत, त्यांचा शिक्षणविषयक विचार त्यांनी मराठीमध्ये आणला. आचार्य विनोबा भावे जे आपल्या सर्वांचे आदर्श आहेत, विनोबांची शिक्षण छाया हे पुस्तक त्यांनी केलं आणि विनोबांचा विचार आणला. त्यांना म्हटलं हे सगळं ठीक आहे, संत साहित्यामध्ये काय विचार मांडलाय का शिक्षणविषयक? तर ते म्हणे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ते शिक्षणविषयक विचार दिलाय. म्हणलं तो काय दिलाय? शिक्षणाचे पाच पुस्तक लिहिलं आणि तीन महिन्यामध्ये तीन आवृत्त्या झाल्या. नंतर त्याहून आनंदाची गोष्ट म्हणजे शोध शिक्षणाचं हे एक त्यांचं पुस्तक केलं, जे कृष्णमूर्ती, जे तसं समजायला खूप किचकट आहे, कठीण आहे, कृष्णमूर्तींचा शिक्षण विचार त्यांनी मराठीमध्ये आणला. संगमनेरचे एक उद्योजक आहेत वाल्मिक चौधरी, त्यांच्या भाच्याचं लग्न होतं आणि लग्नामध्ये येणाऱ्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून देण्यासाठी त्या पुस्तकाच्या एक हजार कॉपीज त्यांनी घेतल्या. म्हणजे एका मांडव मांडवामध्ये अख्खी आवृत्ती संपवण्याचा विक्रम आम्ही केलाय. कोण म्हणतं मराठी पुस्तकं वाचली जात नाही? कोविडच्या काळातलं शिक्षण विषयक शिक्षण असेल, बदलती शैक्षणिक धोरणं असतील, ते आता राज्य अभ्यासक्रम पुनर्रचना समितीचं काम करतात, बालभारतीच्या कार्यगटावर आहेत आणि इथले सगळे शिक्षण संचालक आहेत, त्यांनी प्रस्तावना लिहिल्या आहेत, काही प्रस्तावना मी लिहिल्या आहेत, काही शिक्षणाधिकाऱ्यांनी लिहिल्या आहेत. बऱ्याचशा पुस्तकांची त्यांचे ब्लर्ब मी लिहिलेत, पाठराखण. एका पुस्तकाला मी सांगितलं, सर तुम्हाला बदली कामगार देऊ का, मीच लिहून कंटाळा आलाय. ते म्हणजे कोण देत आहे? म्हणलं राज्याचे मुख्यमंत्री लिहितील. <laughs> ते म्हणजे काय बोलताय? म्हणलं करू प्रयोग. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांना ओएसडीकडे निरोप दिला, म्हटलं असा असा एक वेगळा प्रयोग होतोय आणि तुम्ही त्यांचं त्यांना शुभेच्छा द्यायला हव्यात, पाठराखण करायला हवी. ते म्हणले यात काही सरकार विरोधी आहे का? म्हटलं सगळं सरकार विरोधी आहे. म्हटलं मग कसं लिहायचं? म्हटलं राज्यातला एक शिक्षक तटस्थपणे तुमच्या शिक्षण व्यवस्थेतल्या काही त्रुटी तुम्हाला दाखवून देत असेल तर त्यात सुधारणा करणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा शिक्षकाच्या पाठीशी राहणं हे राज्यकर्ता म्हणूनही तुमचं कर्तव्य आहे. तुमच्या शुभेच्छा मिळाल्या तर यातून लेखकापेक्षा तुम्ही मोठे होणार आहात. आणि सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी मेलवर त्यांच्या शुभेच्छा येऊन पडल्या. असे वेगळे प्रयोग आम्ही सातत्यानं केलेले आहेत. चंद्रलेखा बेलसरे मॅडम आहेत, त्या दोन हजार तीन पासून चपराकच्या उपसंपादिका आहेत. भयकथा, गूढकथा हा एक वेगळा प्रांत आहे. मला स्वतःला खरं तर नाही आवडत गूढकथा, मी फारसं गूढकथांचा वाचक नाहीये, पण आमची जी पुस्तकं आहेत सर्वाधिक मागणी असणारी पुस्तकं त्यांची आहेत. अमेझॉनवर जेवढे ऑर्डर पडतात सगळ्या भयकथा गूढकथांच्याच ऑर्डर्स असतात. त्यामुळे प्रकाशक म्हणून मी खुश असतो की यस, जोरदार विकताय.
बरं, त्यांची भूतं आहेत ना, असं वाटतं आपले जेवढे मित्र आहेत ना, चला इतके नालायक असताना यांची भूतं एवढी चांगली कशी असू शकतात? म्हणजे त्यात एकही भूत वाईट वृत्तीचं नाहीये. म्हणजे कुणी कुठल्या ना कुठल्या प्रसंगात अडकलाय, तो मेलाय आणि त्याची कैफियत मांडतोय, तो त्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करतोय, इतरांना मदत करतोय. म्हणजे एक डॉक्टर आहे त्यातला, तो डॉक्टर मरतो आणि मेल्यानंतर त्याचे जे प्रेयसी आहेत त्याचं लग्न त्याच्या मित्रासोबत लावून देतो. असे भूत त्यांच्या कथेमध्ये आले आहेत, जे तार्किकदृष्ट्या जरी वेगळं वाटलं, वाचताना रंजक वाटतं, वाचकांना खिळवून ठेवण्याची त्यांची क्षमता आहे. आणि आज गूढ कथा म्हटलं की चंद्रलेखा बेलसरे असं म्हटलं जातं. त्यांच्याबरोबर मला अभिनंदन करायचं आहे. समोर प्रमोद कुमार बेलसरे सर आले, त्यांचे पती. त्यांचं अभिनंदन यासाठी ते उद्योग क्षेत्रामध्ये आहेत. इंडियाना सुप्रोटेक नावाची त्यांची कंपनी आहे. मी सरांना विनंती केली, सर म्हटलं आपण डोळसासाठी साहित्य करतोय, मात्र अंधासाठी आम्ही साहित्य करायची इच्छा आहे, अंधासाठी साहित्य येत नाही. त्यामुळे अंध लोकांनी वाचण्याचा काय संबंध आहे? मला ब्रेलच्या माध्यमातून अंध वाचतात, पण आम्हाला प्रकाशकांना आर्थिकदृष्ट्या ते परवडत नाही. तर तुमची एवढी मोठी कंपनी आहे, पाचशे कोटींची उलाढाल आहे, तर ब्रेलसाठी काही कराल का? तर ब्रेलसाठी आम्ही पुस्तकं करावीत म्हणून पहिल्या पन्नास पुस्तकाला प्रायोजकत्व सरांनी दिलं आणि त्यातलं लोकनायक सयाजीराव गायकवाड महाराजांचे चरित्र आपण दिल्लीच्या व्यासपीठावर प्रकाशित केलं. असे खूप प्रयोग सातत्यानं सुरू आहेत. आजच्या दीपालीताई जोगदंड आहेत, त्या अनेक आंतरराष्ट्रीय नियतकालिकातून लिहितात, मराठी वृत्तपत्रातून लिहितात, अधिव्याख्याता आहेत. आणि चपराकची सहा पुस्तकं आणि सातवं पुस्तक त्यांचं मुलासाठी इंग्रजी कविता आहेत, फन वन नावाचं, तेही चांगलं आहे. त्यात त्यांनी इंग्रजी मुलांना साध्या सोप्या भाषेत कळावं अशा अगदी सोप्या भाषेतल्या कविता आहेत, ती मुलं एन्जॉय करू शकतात. काल दुपारी चार वाजता तरी मी ते आमच्या वेबसाईटवर अपडेट केलं आणि आता सकाळी बघितलं तेवीस पुस्तकांची मागणी ऑनलाईन आलेली आहे. तुम्ही आता वेबसाईटवर ओपन करून दाखवू शकता. तर चांगलं साहित्य दिलं तर वाचलं जातं. मी भाषेबाबत आग्रही आहेच, मात्र इतर कुठल्याही भाषांचा द्वेष कधीच नाही केलेला. म्हणजे रामकृष्ण मोरे शिक्षण मंत्री होते, त्यांनी पहिलीपासूनचा निर्णय घेतला, त्याला प्रचंड कडवा विरोध होता. तेव्हा मी पहिला पत्रकार होतो, त्यांच्या बाजूने मी ठामपणे लिहिलं होतं आणि माझ्या लेखाची सुरुवात मी चार ओळींनी केली होती. इंग्रजी वापरायला काहीच हरकत नाही, पण आमचा स्वाभिमान उच्च, खरं सांगायला लाजतो आम्ही की आमचं बेसिकच कच्चं. तर ते बेसिक कच्चं असून चालणार नाही, भाषेचा द्वेष करून चालणार नाही, भाषेवरून राजकारण करण्यातही काही अर्थ नाहीये. जेवढं आपण बहुभाषिक असू, इतर भाषांचा आदर करू, तेवढी आपली प्रगती निश्चितपणे होणार आहेच. आणि मी प्रकाशक म्हणून मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेत करतोय. उद्या हिब्रूमधनं जरी मला एखाद्या पुस्तकाची ऑर्डर आली तर तेही मी त्यांना छापून देईन, कारण ते माझं व्यावसायिक कर्तव्य आहे. आजचे जे पाहुणे आहेत त्यामध्ये राम कुतवळ सर हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आपल्या अनेकासाठी. आम्ही बारा जानेवारी दोन हजार दोनला चपराक सुरू केला आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोनला यांच्या ऊर्जा उद्योग समूहाची सुरुवात झाली. ऊर्जा हे त्यांचं एक महत्त्वाचं प्रोडक्ट आहे. दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिनरल वॉटर हे सगळं ते देत असतात. पण त्याहून त्यांची वेगळी ओळख म्हणजे ते व्यवस्थापन शास्त्राचे अभ्यासक आहेत. जेव्हा प्रचंड संघर्ष होता या दूध कंपन्यामधला, सहकाराचं सगळं असं विद्रुपीकरण चाललेलं होतं, त्यावेळी ठामपणे उभं राहणं हे खरंच सोपं नव्हतं आणि आज त्यांनी जगभर त्यांचा ब्रँड पोहोचवलाय. संवेदनशील मनाचे उत्तम कवी आहेत, त्यांचा कविता संग्रही प्रकाशित आहे आणि एम बी ए म्हणजे व्यवस्थापन शास्त्रासाठी व्याख्याते म्हणून ते अनेक ठिकाणी जात असतात. साहित्याची आवड आहे.
ते कितपत आहे तर यांच्या ऑफिसमध्ये पन्नास एक जणांचा स्टाफ आहे धनकवडीला, तर त्यासाठी त्यांनी एक स्वतंत्र ग्रंथालय केलं आहे. आपली सगळी पुस्तकं विकत घेऊन तिथे ठेवली, त्याचं उद्घाटन त्यांनी माझ्या हस्तेच केलं होतं. आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं, तुमचा अर्धा तास जेवणाचा जो ब्रेक आहे तो एक तासाचा घ्या, पण रोज किमान एक तरी पुस्तक इथं बसून चालत जा, वाच, जे आवडेल ते पुस्तक घरी न्या आणि वाचून परत द्या. आज म्हणून त्यांची उपस्थिती सुद्धा या व्यासपीठासाठी महत्वाची आहे, कारण अशी ग्रंथप्रेमी मान्यवर मंडळी आहेत म्हणून ग्रंथव्यवहार पुढे जातो. आज आपण खूप मोठ्या संख्येने आलाय, पुस्तकाविषयी सगळेच भाष्य करणार आहेत. खरं तर माझं प्रस्तावित लांबलंय, इतकं बोलायचं नसतं, पण या गोष्टी मांडणं गरजेचं होतं. आणि यातलं सातवं जे पुस्तक आहे ते अर्थातच धडक बेधडक. धडक बेधडक विषयी मी काही बोलणार नाही. सुरुवातीला महाराष्ट्र गीत सादर झालं, महाराष्ट्र गीत म्हणजेच माझी भूमिका. पण तरी दोन मिनिटात गदिमांच्या एका कथेचं स्मरण करतो. त्यांची कथा अनेकांना माहिती असेल, कुत्रा आणि मांजराची ती कथा, मांजरीची कथा आहे. एक शेतकरी एक कुत्रा आणि एक मांजरी पाळतो. दोन दोघांचे लाड चालले असतात, दोघेही एकत्र राहत असतात. आणि ग्रामीण भागात असं म्हटलं जातं की मांजरीच्या जेव्हा ती पिलं देते, पहिलं पिलू ती खाऊन टाकते, तिची भूक तिला असह्य झालेली असते, पुढल्या पिलांचाही जन्म सुकर व्हावा आणि स्वतःही जगावी म्हणून पहिले पिलू ते खाऊन टाकते असं सांगितलं जातं. खरं खोटं काय माहिती नाही, पण त्या कथेत तरी मांडलेलं आहे. तर तो जो कुत्रा आहे त्या मांजरीला कायम चिडवत असतो की काय तुमची जात आहे, स्वतःचं बाळ तू खातेस, आणि ती शर्मेनं खाली मान घालत असते, तिला काही बोलता येत नाही. दरम्यान एक मोठा दुष्काळ पडतो. त्या दुष्काळामध्ये त्या मालकाचं मूल दगावतं. मग तो घराच्या समोरच एक खड्डा खणतो, तिथं ते बाळ असल्यामुळे ते बाळ तिथं दफन केलं जातं. दुष्काळ वाढत जातो, मालकही मरतो. मग आता ह्या दोघांना खाऊ कोण घालणार, हे दोघे उपाशी मरायला लागतात, भुकेनं तडफडत असतात. मग तो कुत्रा काय करतो, ती माती उकरतो, त्या बाळाचा सांगडा राहिलेला असतो, तर तो ती हाडं खायला लागतो. ती मांजरी मागे लपलेली असते, ते एकच वाक्य बोलते, आम्ही बरे, आम्ही स्वतःचीच बाळ खातोय, पण तू उपकार करतेस लेकरू सुद्धा सोडलं नाही. दुर्दैवानं सगळ्या क्षेत्रामध्ये असंच चाललंय, उपकार करतानाच डावलण्याचं काम सगळीकडे होत आहे, त्यांना आरसा दाखवण्यासाठी म्हणून धडक बेधडक. त्याच्यावर काही बोलण्याची गरज वाटत नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. तसा आम्ही ठरवलंय की वर्षातून तीनशे पासष्ट पुस्तकं करायची, दररोज एक पुस्तक चपराकतर्फे तीनशे पासष्ट. त्या दृष्टीने प्रयत्न चालूच आहे.